जे.एस.एस रायगडचे सोलरड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षण सर्वांसाठी वरदान, डॉक्टर विजय कोकणे. Jan Shikshan Sansthan Raigad व एक्सल इंडस्ट्रीजचे विवेकानंद प्रशिक्षण व संशोधन केंद्राच्या माध्यमातून जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, जनजागृती माहिती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी रोहा येथे सोलरड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षण सुरू करण्यात आले. जे.एस.एस रायगडचे सोलरड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षण सर्वांसाठी वरदान ठरेल असे मत कार्यक्रमाप्रसंगी संचालक डॉक्टर विजय कोकण यांनी व्यक्त केले. तर एक्सल इंडस्ट्रीजचे विवेकानंद प्रशिक्षण व संशोधन केंद्राच्या माध्यमातून जे.एस.एस या भारत सरकार योजनेच्या माध्यमातून रोहा पंचक्रोशीत मोठे कार्य संस्था करीत आहे असे मत सीएसआर प्रमुख सुशील रुळेकर यांनी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष रत्नप्रभा बेल्हेकर व संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील 20 वर्षांपासून सक्रियपणे सुरू आहे. कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी मुख्य अतिथी रमेश नंदाजी एचआर विभाग प्रमुख अकाउंट मॅनेजर प्रतीक्षा चव्हाण, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी वेदांती पाटील, प्रशिक्षिका मीना सांडके, सीमा गुदळे, अनिता घोसाळकर, प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सोलरड्रायर प्रोसेसिंग प्रशिक्षण उद्घाटन संपन्न झाले. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.